नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ब्लॉग करतोय आजचा आणि आज मी आलोय अलिबाग येथे, म्हणजे भावाच्या मुलाचा वाढदिवस आहे. जसं मी तुम्हाला मागच्या वेळेस आलो होतो बघा बारशाला, त्याचाच आज पहिला वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त मी आलेलो आहे अलिबाग पेझारी इथे. तर आजचा हा ब्लॉग बनवतोय कारण ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग मी काय बनवला नाही, व्हिडिओ काय बनवली नाही. मी डायरेक्ट आता मी इथे पोहोचलोय आणि माझ्यासोबत आहे आदेश आहे आणि बंटी, आम्ही तिघेच जण आलोय. थोड्या उशिराने म्हणजे एक संध्याकाळी 7:30-8 वाजता वाढदिवसाचं टायमिंग ठेवलेलं आहे. तर चला बोललो एक आठवण राहील म्हणून एक ब्लॉग बनवतोय. तर मी आता तिकडे रिसॉर्टला आहे, घरी नाही ब्लॉग, सॉरी जो बड्डे घरी नाही आहे, रिसॉर्टला आहे. तर आपण रिसॉर्टला नंतर जाणार आहोत. तुम्हाला सर्व दाखवेल कसं काय आपला बड्डे होतोय, जे भावाच्या मुलाचं, त्याला आपण गिफ्ट काय केलेली हे पण सर्व तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये, ठीक आहे. आणि चला मित्रांनो, भेटू आपण नंतर, जसं चालू होईल ना बड्डे त्यावेळेस तुम्हाला भेटतो. तर चला, मी आता इकडे मी आलोय घरी, तिकडे रिसॉर्टला होतो, आता घरी आलोय, मग घरी भेटतो मग भावाच्या घरी. ओके मित्रांनो, गाईज फायनली तयारी झालेली आहे आमची. आता आम्ही चाललोय, आता वाजलेले 7, 8, 8:30 वाजतील कार्यक्रम चालू व्हायला. तर बड्डे बॉयची अजून काय तयारी झालेली नाही. तर आता सध्या माझी तयारी तर झाली, बड्डे बॉयच्या पप्पाची तयारी पण झालेली आहे, मम्मीची तयारी झाली, सर्वांची तयारी झाली. राजा पण एक रेडी झालेला आहे. ओके राजा, आदेश तिकडे रेडी होतो, बंटी रेडी होतो. तर चला आता आपण डायरेक्ट तिकडे जाणार आहोत. हा बड्डे बॉय बघा मित्रांनो, हा बड्डे बॉय, हा बड्डे बॉयची मम्मी. ओके, ए हॅपी बर्थडे बाबू, बाबू, ए बाबू, ए बाबू. बघत नाही, याची तयारी व्हायची अजून, याची तयारी झाली का आम्ही निघणार इथून. ठीक आहे, चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटतो तुम्हाला डायरेक्ट रिसॉर्टला, अशोका रिसॉर्ट, बरोबर ना? बरोबर, अशोका रिसॉर्ट, अशोका रिसॉर्ट. तर चला मित्रांनो, ओके, सर्व रेडी झालेले आहेत. इकडं
जा तुम्ही कोण आहे?
बर्थडे बॉयच्या बहिणी पण रेडी झालेल्या आहेत. गाईज फायनली रिसॉर्टला आम्ही पोहोचलोय आणि आमच्या ताब्यात दिलेले आहे काही फटाके. हे बघा सगळे फटाके आहेत. आणि बाबूसाठी आपण घेतलेली आहे कार, ही आपण बाबूसाठी कार घेतलेली, ही पण काढू. हे पूर्ण फटाके आहेत. तर चला पहिले आपण कार वगैरे काढून घेऊ. आणि इथे रिसॉर्टला आपला कार्यक्रम आहे, वाढदिवस आहे, तर तुम्हाला नंतर दाखवेलच. पहिले आपण काढून घेऊ. गाईज फायनली आम्ही पोहोचलोय स्पॉटवरती, बरोबर ना?
आता मी
आणि हा बघा इथे डेकोरेशन सर्व केलेलं आहे बड्डेसाठी. फोटोग्राफर रोहित, मग कोण यार, कॅमेरा तुझ्यात ना फोटोग्राफर ना.
हे फोटोग्राफर आहे काय भेंडी? मित्र आहे, मित्र आहे भाई, मित्र आहे
हा काका आहे, काका आहे, काका, काका, बाबूचा काका आहे.
बाबूचा.
आणि आपण घेतलेले गिफ्ट आहे मर्सिडीज बाबूला. गाडी कशी वाटली सांगा मित्रांनो. ही बाबूला गाडी घेतली आणि आपण एंट्री इथून करणार आहोत. अच्छा इथून एंट्री ना. हे बघा, काय बोलतो? चला, डेकोरेशन झालेलं आहे. काहीच कार्यक्रम थोड्या वेळात चालू होतोय आणि सर्व रेडी बघा, हे सर्व रेडी आहेत मंडळी. आपली गाडी आपली एंट्री मारायची समोर. इकडे स्टेज रेडी झालेला आहे, जेवणाची सोय इकडे केलेली आहे आणि बर्थडे बॉयचे काका पूर्ण रेडी आहेत इकडे बघा. हे बर्थडे बॉयचे काका आहेत, पूर्ण रेडी झालेले आहेत. तर चला आता थोड्या वेळात एंट्री करतोय आपण. ड्रायव्हर असणार आहे हा करण भगत. करण भगत यांचे इथे आगमन झालेलं आहे मामा. <laughs> चला आता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू राहा, तुम्हाला बघायला भेटेलच. काहीच केक बघा, केक बर्थडे बॉयचा केक आहे, गौरी बॉस बेबी. बाबा आपला मित्र आहे बंड्या, काय श्री गणेश दिवलांगचे काय रायडर का? हा हा. चला आता आपल्याला डायरेक्ट जायचे. बर्थडे बॉय कुठे रे?
जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मन। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया पलक में, मुझे खाक से उठा के, मेरी जिंदगी सवारी।
बाबू बाबू.
आयुष्यात असेल नसेल, येत जातील माणसं, साथ देणारी माणसं येतील जेव्हा आपण हाताने हात देऊ.
हा, बर्थडे बॉयची बहीण, बर्थडे बॉयची बहीण बघा, बर्थडे बॉयची बहीण.
आणि टाळ्या नक्की जमा कलाकारांसाठी खूप महत्वाच्या असतात. एकदा.
आणि ज्या गोष्टीसाठी आपण ही संस्काराची ज्योत गौरीच्या समोर प्रज्वलित केली आहे, त्याचं आयुष्य हे सुख समृद्धीनं आणि आरोग्यदायी हो ही सरस्वती मातेचरणी प्रार्थना करतोय.
इथे बघा सर्वांनी.
जणू काही
भगवान आते नहीं, लोग कहते हैं भगवान आते नहीं, मीरा के जैसे बुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकीवल्लभम्। लोग कहते हैं भगवान खाते नहीं, लोग कहते हैं भगवान खाते नहीं।
बेटी गौरी पाटील यांचा वाढदिवस इथे आपण सेलिब्रेट करणार आहोत. केक कापण्यासाठी आपण सगळेजण आतुर आहोत. स्ट्रिंग फॅमिलीच्या वतीने गाणं आपण रेडी करणार आहोत. या एका क्षणासाठी आपण एवढा वेळ थांबलोय आणि ती वेळ आता आलेली आहे. सगळ्यांनी साथ द्यायची आहे गाण्यासोबत टाळ्या, किंवा तुम्ही सगळ्यांनी गाणं गायलात तरीही चालेल.
ए तुझा
सह्याद्रीची उंची लाभो ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मी प्रार्थना करतोय आणि वळूया केक कापून बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. रेडी? टिपण्याचा प्रयत्न करतायत जेव्हा जेव्हा आठवण येईल.
बार
चलो.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल।
काही आमची फॅमिली पूर्ण आलेली आहे बघा, ही बघा 100% ब्लॉग मध्ये. फायनली जेवणाची वेळ झालेली आहे. जेवण जेवण सगळी उपवासवाली आहेत आमची मंडळी, सगळी उपवासवाली ती.
दाल, भाजी, गुलाबजाम, राईस. मंडळी, काय पाहिजे तुला? तांबरे खुर्ची. अरे बघ, आपले बंधू आलेले आहेत जेवायला. बघा कोण कुठे आहे खुर्ची? आमना त्यांना जेवू दे ना. काढू दे व्हिडिओ.
साजन पाटील हे खूप मोठे ब्लॉगर आहेत साजन पाटील. आम्ही लय मोठे फॅन आहे साजन पाटीलचं.
फायनली बर्थडे आमचा झालेला आहे ना. आमचा बर्थडे बॉय बघा कसा उघडा नाकडा झालेला आहे. तर ब्लॉग एंड करतोय आता. पूर्ण कार्यक्रम झालाय, सर्व जेवण वगैरे झालंय. बघा मंडळी सर्व गेली, अर्धी जेवतायत. आणि जो बर्थडे एकदम एकदम मजेशीर झाला. तुम्ही व्हिडिओ तर बघाच. जरी व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा आपल्या व्हिडिओला, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मित्रांनो, हा गौरी याचा वाढदिवस. हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय कर. तर चला मित्रांनो, इकडे पण झाला होता आणि आपल्यासमोर होता तो बघा. इकडे फॅमिली जेवायला बसले सर्व. तर चला आता आपण तुम्हाला दाखवतो फॅमिली जेवायला बसले त्यांच्यासोबत आपण. या तुमची फॅमिली जेवायला बसले बघा. ही फॅमिली जेवायला बसले. हे काय खाता तुम्ही? इकडं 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 उपवास आहे. आड्डी आड्डी नाही खात का? हा, इसको तो बहुत बड़ा उपवास है देख.
कोण आहे?
तर चला मित्रांनो, ब्लॉग एंड करतो. Good night. आपली व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, बरोबर ना? आणि आपल्या चॅनलला
आणि आपल्या रायाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्या.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye, good night, take care.